काय तुमले काय माहित पडना का लाडकी बहीण योजना आहे? दर महिन्याला दीड हजार देवाय गव्हर्नमेंट. मी तर विचार करा ना की दर महिन्याला दीड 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 गोया करीसन तो तोय सोनं करलो. पण दीड हजार प्रमाणे जर मी विचार करा तर पाच वरीसमा एकच तोया सोनं बडीन. ते पाच वरीसमा पण काही एक लाख तोया सोनं जायस काय माहिती. जाऊ दे, सोनं कॅन्सल. दीड हजार मा मी काय लिहू शकस दर महिन्याले? पाच किलो तेल, पाच किलो गहू, पाच किलो तांदूळ, मसाला तर बसावंच नाही. नाही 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 नाही, किराणा पण कॅन्सल. अहो माणूस देखले ना किराणा ना. दीड हजार मा काय लिहू? तुम्ही काय लेवा आहेत ना? दीड हजार मा दोन साड्या बसतील, पण ते आपण लुई लुई भेटतील त्यात दीड दोन महिना खराब. साड्या नको, साड्या पण कॅन्सल. दीड हजार मा दोन बार चांदी तरी बटान पाहिजे, पण चांदीना भाव पण वाढी जायले. अरे हा, दीड हजार मा बेंटेक्स त्या बांगड्या तर बटीत जाती. काही नाही, दीड हजार मा पण बेंटेक्स त्या बांगड्याने बटी राहणार. दोन हजार म्हणी राहिनी ती कॅन्सल. हा, राखेन बापले दोन चड्ड्या आली देऊ, कितला खुश होई जातीन त्या. जॉकीने चड्ड्या आली दिसू मी त्यासले. पण जॉकीन चड्डी पण तर एक बाराशे नाही भेटच, वरना पैसा कतांग लावू मी? कॅन्सल, ती पण कॅन्सल. मजाने यावं यावं मा. लाडकी बहीण आहे ना मी, तुम्ही मग जरासं वाढायचं देव. दीड हजार देताना वडी राही ना तुले, पाच दहा हजार तर देता. ग्रॅम ग्रॅम तर गोया करतो मी इथलं तिथलं. अहो माणूस एक गुंजभर नाही राहू दिले अंगवर आणि त्या टिकल्या दी रे ना. नावे ठेवती नाही आम्हाला म्हण सासर ना. काय दीड हजार मा मेकअप लू? एका डबीनी किंमत दोन अडीच हजार रास मेकअप नी. तू दीड हजार कोणता दुनिया मा जगी राही ना माहिती नाही पाहिजे तुला दीड हजार माले तू.